Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी ज्या पुस्तकाविषयी सांगणार आहे ते पुस्तक किशोरवयीन मुलांसाठी आहे. खास वीणा गवानकर यांनी लिहिलेलं किमयागार कार्व्हर हे पुस्तक. कार्व्हर यांचं चरित्र जे आहे ते अगोदर प्रसिद्ध झालेलं आहे, पण किशोरवयीन मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून सोप्या भाषेमध्ये अनेक पिक्चर समाविष्ट करून हे पुस्तक छोटंसं लिहिलेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदा वीणा गवानकर यांचे आभार मानायला हवे, कारण त्यांनी अनेक बाहेरच्या लोकांचा परिचय आपणाला करून.
दिलेला.
अमेरिकेतील मिझुरी राज्यामधील डायमंड ग्रोव्ह ही जी वस्ती आहे त्या वस्तीमध्ये सुझन आणि मोझेस कार्व्हर हे एक जोडपे.
अमेरिकेमध्ये राहत होतो.
त्यावेळी वर्णभेद होता. गोरे लोक जे आहेत ते काळ्या लोकांना चांगली वागणूक देत नसत आणि मोझेस कार्व्हर हे अमेरिकेतील गोरा छोटासा शेतकरी होता. घरामध्ये आणि शेतामध्ये मदत करायला म्हणून एक काळी बाई कार्व्हर यांच्याकडे काम करत होती आणि तिचा मुलगा जॉर्ज अगदी 2 महिन्याचा असतानाच त्याचे आई-वडील गेले आणि मग त्यानंतर सुझन आणि मोझेस यांनी त्या मुलाला स्वतःच्या मुलाप्रमाणे मायेनं वाढवलं, कारण त्यांना सुद्धा स्वतःचं मूल नव्हतं. जॉर्ज जो आहे तो प्रत्येक काम जे काही सांगितलं जाईल ते अगदी मनापासून करत होता आणि त्याला शेतामध्ये भरपूर वेळ घालवायला जास्त आवडायचं. तिथे तो काय करायचा तर वनस्पती ज्या आहेत त्या वनस्पतींचं निरीक्षण करण्याची त्याला खूपच आवड लागली होती. मोझेस यांचे मित्र यायगर यांना जॉर्जची बुद्धिमत्ता समजली. त्यांनी मोझेस यांना सांगितलं की काळ्या मुलांसाठी निओशो येथे शाळा सुरू झालेली आहे, त्या शाळेमध्ये याला टाका आणि खूप शिकवा. आणि झाडांची चित्र असणारं एक खूप मोठं पुस्तक ते त्याला भेट देतात. जॉर्जला बाहेर शिकायला ठेवायचं म्हटलं की सुझनही खूप काळजीमध्ये पडते. त्यावेळी मोझेस बाबा म्हणतात, अगं आपण त्याला काही आयुष्यभर पुरणार आहे का? त्याला स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून मोझेस बाबा स्वतः सोडायला जाण्याचा निश्चय करतात, पण ते आजारी पडतात, त्यामुळे ते सोडायला जाऊ शकत नाही. तर निओशाला जॉर्जला एकट्याला जावं लागतं आणि निओशाला गेल्यानंतर शाळेत नाव दाखल करताना नाव विचारतात, त्यावेळी हा सांगतो जॉर्ज. तर त्यावेळी ते शिक्षक विचारतात की सरनेम काय, तर सरनेम तर याला माहितीच नसतं. मग त्यावेळी मोझेस कार्व्हर यांनी त्यांना सांभाळलेलं असतं आणि म्हणून ते सांगतात कार्व्हर हेच लिहा. शाळेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर शिकण्याची संधी मिळाल्यामुळे जॉर्ज खूपच उत्साही असतो आणि तेवढाच मनापासून अभ्यास सुद्धा करतो आणि हळूहळू त्याला कृषी रसायनशास्त्र या विषयामध्ये खूप आवड निर्माण होते आणि अनेक प्रकारचं संशोधन करण्याचा प्रयत्न जॉर्ज नेहमीच करत असतो.
जॉर्जला शाळेमध्ये एक शिक्षक सांगतात की जोपर्यंत जमिनीचा वरचा थर सुरक्षित आहे तोपर्यंत आपलं भवितव्य सुरक्षित आहे आणि म्हणून हा जमिनीचा थर टिकवण्यासाठी आणि तो अधिकाधिक सुपीक कसा करता येईल या दृष्टीने अनेक प्रकारचं संशोधन त्यांच्याकडून घडून येतं आणि मुलांना मदत करण्यासाठी, मुलांना शिकवण्यासाठी एक प्रयोगशाळा सुद्धा टाकाऊ वस्तूंपासून तयार करतात. शेंगदाण्यापासून अनेक पदार्थ कसे बनतात याचाही त्यांनी शोध लावला आणि ज्यावेळी त्यांचं शिक्षण पूर्ण होतं त्यावेळी कार्व्हर विचार करतात की मी आता स्वतःसाठी माझ्या ज्ञानाचा उपयोग न करता समाजातील जे लोक आहेत त्या लोकांचं प्रबोधन करण्याचं काम सुरू करतात आणि तेही एकही पैसा न घेता. अगोदर ते शिक्षकाची नोकरी करत असतात, पण त्याचबरोबर लोकप्रबोधनाचं काम ते सुरू करतात आणि शेतकऱ्यांना कोणतं पीक घ्यावं, कोणतं पीक घेतलं तर जास्त फायदा होईल, उत्पादन जास्त होईल, जमीन कोणत्या पिकासाठी योग्य आहे याविषयीचं मार्गदर्शन करायला सुरुवात करतात. 25 वर्षानंतर जॉर्ज कार्व्हर आपल्या आई वडिलांना भेटण्यासाठी गावी जातात. त्यावेळी मोझेस बाबा 96 वर्षाचे झालेले असतात, तर सुझन आई स्वर्गवासी झालेली असते. ज्यावेळी मोझेस बाबा जॉर्जला पाहतात त्यावेळी ते म्हणतात की तुझं जे पद होतं ते तू स्वतः अभ्यास करून मिळवलंस, याबद्दल तुझा आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि सुझन आई आणि मला तू कृतकृत्य केलेला आहेस एवढं चांगलं काम करून. रिड्यूस, रियूज अँड रिसायकल हा पर्यावरणाचा मंत्र जो आहे तो त्यांनी आयुष्यभर जोपासला. स्वतःचं राहणीमान त्यांनी अत्यंत साधं ठेवलं. पृथ्वी जगण्यालायक जर आपल्याला हवी असेल तर निसर्गाशी आपल्याला मिळतजुळतं घेतलं पाहिजे, हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम मनापासून त्यांनी कोणतीही अपेक्षा न करता निस्वार्थपणे केलं आणि वयाच्या 80व्या वर्षी ते पंचतत्वामध्ये विलीन झाले. मुलांनी खरोखरच हे चरित्र वाचणं खूप गरजेचं आहे. किमयागार कार्व्हर हे चरित्र मुलांनी जर वाचलं तर त्यांना सुद्धा आपणही काहीतरी संशोधन करावं असं वाटेल आणि कार्व्हर यांनी जे सामाजिक काम केलेलं आहे तो आदर्श सुद्धा त्यांच्या डोळ्यासमोर उभा राहील. Thank you.